नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, Start Up Vinod या यूट्यूब चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्याकरिता, तुम्हाला काम लागावं याकरिता मित्रांनो. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमचा Start Up Vinod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांनो कमेंट करा. तुमच्या एका कमेंटने आणि तुमच्या लाईकने खूप मोटिवेशन मिळतं मित्रांनो. त्याच्यामुळं चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. आणि वेळ वाया न घालवता मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो महिंद्रा या कंपनीकरिता urgent अशी भरती निघलेली आहे मित्रांनो. मी स्वतः या सुपरवायझर संगती कॉन्टॅक्ट करून चेक केलेला आहे मित्रांनो. तर महिंद्रा या कंपनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने भरती चालू आहे. प्लस मित्रांनो, बस आणि कॅन्टीन याची पण सुविधा उपलब्ध आहे मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्हाला जर कामाची गरज असेल आणि तुम्हाला जर कामाला लागायचं असेल तर महिंद्रा या कंपनीमध्ये भरती आहे. तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कामाला रुजू व्हा मित्रांनो. धन्यवाद.